कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
निवडणूक काळात आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करायचा प्रयत्न काहींनी केला. राणेंच्या विरोधात आपण कसे बोलतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आमच्या प्रमुखांची कोणी बदनामी करत असेल तर खपवून घेणार नाही. अशी माणसं परत दिसली तर त्यांचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी करावा, कारवाई होणार नाही. कोणी कितीही प्रयत्न केला तरी मी दरवाजावर उभा आहे, असं मत मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय.
निवडणुकीच्या काळात काय काय झालं, काय काय बघायला मिळालं. अहो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं, ज्यांना आपण आपला नेता मानतो, ज्यांचा आपण पक्षात आपण नेतृत्व मानतो, त्यांचा व्हिडिओ, त्यांचा कॉल रेकॉर्डिंग पण पसरवण्याची हिंमत काही लोकांनी या निमित्ताने केली. म्हणजे ज्या त्यांचा फोन येणं म्हणजे काही लोकांना भाग्याचं वाटतं, त्या फडणवीस साहेबांचा कॉल कोणी रेकॉर्डिंग करतात आणि मग ते आपल्या स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्या फेसबुकच्या अकाउंटवर टाकताना, बघा आमच्याशी फडणवीस साहेब कसे बोलले, बघा मी राणे कुटुंबाला कसं कमी लेखलं. ह्यासाठी अगर आमच्या प्रमुखांचा अगर कोण बदनाम आणि अपमान करत असेल, मग त्या त्या लोकांना परत पक्षाच्या दरवाजाकडे अगर चुकून कोणी बघितलं तर मग पुढचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी करावा, हे जिल्हाध्यक्षाच्या माध्यम समोर तुम्हाला सांगतो. मी त्यांना डोळे मिटायला सांगेन, काही प्रॉब्लेम तुम्ही चिंता करू नका, कोणावर कारवाई होणार नाही. पण असा काय कार्यक्रम व्यवस्थित करा की कोण परत फडणवीस साहेबांच्या कॉल रेकॉर्डिंग स्प्रेड करण्याची हिंमत करता कामा नये, असं उत्तम उदाहरण तुम्हाला लोकांना द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. अहो, काय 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 निवडणुकीच्या निमित्ताने टीका टिप्पण्या झाल्या हो, कोण काय काय किती किती आपण ऐकलं. या सगळ्या गोष्टीची नोंद कार्यकर्त्यांनी निश्चित पद्धतीने घेतली आहे. फक्त आपण त्याबद्दल सगळेजण काय करतो हे आता कार्यकर्ते बघताय. नाहीतर आपण उद्या निर्लज्ज पद्धतीने त्यांना सांगितलं, अरे जाऊन दे रे, निवडणुका संपल्या तर बसव त्याला स्टेजवर, मग ह्या बिचाऱ्यांना परत त्याला सलाम ठोकायला लागतो, त्यांना परत त्यांच्या स्वागतासाठी गुच्छ घ्यायला लागतात आणि मग ते बोलतात मग एवढी मेहनत करून फायदा काय. उद्या तेच परत आमच्या मानेवर येऊन अगर बसत असतील तर मग आमच्या लोकांचा फायदा काय. या सगळ्या गोष्टी कार्यकर्ते बघतायत आणि ते फार बारकाईने आपल्यावर लक्ष ठेवून आहे, याची जाणीव मला व चव्हाण साहेब आणि आम्हाला सगळ्या जणांना आहे. याची तुम्ही चिंता करू नका, चिंता करू नका. कोण कितीही प्रयत्न करून दे, मी उभा आहे ना दरवाजावर, काय चिंता करा, मी आहे इथं. आणि तुम्हाला माहिती आहे, मी दरवाजा उभा राहिल्यानंतर ते कोण पार जाणार नाही, कारण त्यांच्या सगळ्यांच्या कुंडल्या आहेत आमच्याकडे. माझ्याकडे मला माहिती आहे काय काय मस्ती त्या लोकांनी केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.